घरगुती वादातून 17 वर्षीय अल्पवयीन मुलीची घरात घुसून हत्या, पोलिसांनी ठोकल्या काकाला बेड्या. तळोजामध्ये घरगुती वादातून 17 वर्षीय अल्पवयीन मुलीची घरात घुसून हत्या करण्यात आली. काकानेच घरात घुसून भाचीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. तळोजामधील आसावरी सोसायटीमध्ये 17 वर्षांची मुलगी आपल्या आई-वडिलांसोबत राहत होती. आई-वडील कामावर गेले होते. आई घरी परतली तेव्हा तिला तिची मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळली.
काल तलोजा पोलीस स्टेशन अंतर्गत साधारण दुपारी 12 ते 1च्या दरम्यान आसावरी सोसायटी फेज 2 तळोजा या ठिकाणी एक 17 वर्षीय युवती आहे, तर तिची तिच्या राहत्या घरी खून करून हत्या झाल्याची घटना घडलेली होती. त्या अनुषंगाने सदर घटनेचे गांभीर्य बघून तत्काळ आमचा स्टाफ त्या ठिकाणी पोहोचलेला होता आणि घटनेचे गांभीर्य बघून श्री पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे सर, सह पोलीस आयुक्त संजय इनपुरे सर, अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे सर, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते सर आणि सचिन गुंजाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जवळपास 6 पथक या ठिकाणी तयार केलेली होती. आजूबाजूच्या परिसरातील जे काही CCTV आहेत व इतर जे तांत्रिक विश्लेषण आहे त्याच्या साहाय्याने व त्याच पद्धतीने यातील जो आरोपी आहे त्याची चालण्याची लकब ओळखून आपण त्या ठिकाणी 12 तासाच्या आत यातील आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. यातील जो आरोपी आहे तर तो आणि मयत हे नात्याने एकमेकांचे नातेवाईक लागतात, एकाच परिवारातील आहेत आणि यांचे आर्थिक देवाणघेवाण त्याच पद्धतीने काही कौटुंबिक वाद होते, त्याच्या कारणास्तव त्यांनी काल दुपारी साधारण 11:30 ते 1च्या दरम्यान तिच्या राहत्या घरी येऊन तिची कुकर आणि चाकू याच्या साहाय्याने हत्या केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे.
मुलीला रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. अज्ञात हल्लेखोराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आणि आरोपीचा शोध सुरू झाला. तांत्रिक तपास आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी उल्हासनगर येथील 45 वर्षीय आरोपीला अटक केली. आरोपी हा मृत मुलीच्या मावशीचा पती आहे. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.